नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi foods and Spices मध्ये. मी आज बनवणार आहे काळ्या मसाल्यातली bhajyanchi आमटी. तर ती bhajyanchi आमटी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि त्यासोबत काही ब्युटी टिप्स पण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण आता जाऊ. इथे मी घेतलेलं आहे आलं, लसूण, खोबरं आणि कांदा. इकडे तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर मी इकडे कांदा टाकला. तो कांदा आपण भाजणार आहोत, तळणार नाही आहेत, कारण की कांदा खोबरं वगैरे तळल्याची टेस्ट आणि हा भाजूनची टेस्ट तुम्ही दोघं ट्राय करून बघा. या भाजलेले जो असतो ना कांदा भाजून घेतलेला, त्याची टेस्ट खूप छान असते, म्हणजे खूप मस्त लागतो, ती भाजी छान लागते. तर अशा पद्धतीने मी सगळं हे भाजून घेणार आहे मंद आचेवर, का ब्राऊन कलर येईपर्यंत. अशा पद्धतीने भाजून घेतलं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे सगळं दळून घेणार आहे. इकडे मी भज्यांचं बॅटर तयार केलेलं आहे. यामध्ये ओवा, मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे, तर आणि सगळ्यात शेवटी सोडा टाकलेला आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण हे भजे तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे ती. इकडे तेल गरम झालेलं आहे आपलं, तर आपण चेक करून आणि भजे तळून घेऊया आधी. इकडे तेल आपलं तापलेलं आहे, भजे तळून घेऊ शकतो आता आपण. पूर्वी जेव्हा पाहुणे यायचे आपल्याकडे म्हणजे गावी, त्यावेळेस bhajyanchi आमटी, भात, पोळ्या किंवा भाकरी असा बेत असायचा. त्यासोबत तळलेले पापड, कुरडई वगैरे. इतका साधा स्वयंपाक असायचा आधी. ह्या पद्धतीने हे असं तळून घेऊया आपण सगळं. सर्व भज्या तळून झालेले आहे आपल्या इकडे. आता आपण फोडणी देऊ. याच्यातलं हे सकाळी तेल जे आहे ते काढून घेऊन ह्याच तेलात आपण फोडणी देणार आहोत. हे सगळं काढून घेऊया. तेल गरम झालेलं आहे इकडे, तर आपण हा वाटून घेतलेला मसाला त्यामध्ये घालणार आहोत. आता मसाला चांगला खरपूस तळून घेऊ मंद आचेवरच. जास्तीत जास्त कुठलाही पदार्थ फुल गॅसवर करायचा नाही, मंद आचेवर किंवा मध्यम आचेवरच करायचा. तर अशा पद्धतीने मी व्हिडिओ खूप फास्ट बनवते, कारण की तुम्हाला बघायचा कंटाळा येऊ नये म्हणून मी खूप शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवते.
तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे सगळं तळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता काळा मसाला घालणार आहोत. काळा मसाला हा सिद्धी फूडचा आहे. तुम्हाला जर काळा मसाला हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता काळा मसाल्यासाठी. एकदा ट्राय करून बघा काळा मसाला सिद्धी फूडचा. बघा हे असं तळून झालेलं आहे आपल्या इकडे. हे इथे आता आपण काळा मसाला टाकलेला आहे म्हणजे टाकतोय. हे 3 चमचे काळा मसाला घेतला आहे मी आणि थोडीशी हळद घेणार आहे. 3 चमच्याचं म्हणजे आमचं मेजरमेंट आहे घरातलं, 3 जणांसाठी मी भाजी बनवते ना, तर 3 चमचे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता, तिखट किंवा फिकट तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने. थोडी हळद घातली मी. यामध्ये आता आपण छान ते मसाला कसलून घेऊ मस्त. आणि याच्यामध्ये आता आपण घालूया पाणी. असं थोडं थोडं पाणी घालून तो मसाला आहे ना असा शिजवून घेतल्यासारखा होऊन जातो. छान तवंग पण येते त्याला आणि खमंग पण वास सुटतो. घरातले म्हणतात मला मी खूप अशी काय म्हणता ना फोडणी देते, जोराची जोराची फोडणी म्हटल्यावर कडक फोडणी देते मी भाज्यांना. मग भाज्या पण सुंदर लागतात माझ्या. माझ्या हातच्या भाज्या सगळ्यांना आवडतात. मी माझी तारीफ नाही करत आहे, पण सगळेजण म्हणतात की मी छान भाज्या बनवते. अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे जेवढं मला लागेल तेवढं. आणि आता याला आपण काय करू, उकळी येऊ दे छानपैकी. त्यात मी मीठ टाकलं आता. आणि आता मी एक मसाला घेणार आहे भाजीला घट्टपणे येण्यासाठी आणि थोडीशी चव पण येते. तो मसाला म्हणजे त्याला पीठ पण येसूर पीठ किंवा येसूर मसाला असंही म्हणतात. तर त्याला उकळी आलेली असंही मी 2 चमचे घेतलेलं आहे. पोहे खायचे 2 चमचे हे पीठ घेतलेलं आहे मी, येसूर पीठ. आम्ही येसूर पीठच म्हणतो. बरेच जण येसूर मसाला मागतात मला दुकानात. माझ्याकडे अवेलेबल आहे सिद्धी फूड्समध्ये, तुम्ही वापरून बघा, खूप छान लागतं. तर याच्यातलं वरचं जे तवंग आहे ना तीच मी त्याच्यात त्या याच्यामध्ये घेणार आहे.
त्याला घोळून घेणार आहे चांगलं, त्याचा घोळ बनवून तो मग मी त्या उकळत्या भाजीमध्ये सोडणार आहे. त्याचं पूर्ण ते गठोळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि मग ते भाजीत टाकून द्यायचं. गार पाण्याने नाही भिजवायचं हे, आपल्या वरच्या भाजी उकळत्या भाजीचंच ते रस्सा घ्यायचा आणि त्याच्यानेच घोळ बनवून तो तिथे टाकून द्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने मी आता ह्यामध्ये टाकणार आहे ते. हे उकळल्यानंतर त्याला नंतर मग घट्टपणा येतो भाजी उकळल्यानंतर. भाजी चांगली खळखळ उकळू देईल आता 5-1 मिनटासाठी, 5-7 मिनटासाठी. हे आता असं पातळ पातळ दिसतंय, पण उकळल्यानंतर थोडा घट्टपणा येईल त्याला. अशी भाजी उकळली की गॅस बंद करायचा उकळल्यानंतर, आणि मग त्यामध्ये भजे टाकायचे. बघा भाजी कशी छान उकळती खळखळ खळखळ आहे ना. आता ही भाजी छान उकळली, आता आपण गॅस बंद करू आणि त्यामध्ये भजे टाकून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने झालेली आहे ती आत्ता. पण ना आता याच्यामध्ये भजे टाकल्यानंतर थोडंसं घट्टपणा अजून येणार आहे, कारण की भजे ते जो रस्सा असतो पातळ तो शोषून घेते, म्हणून मग भजे, म्हणूनच भजे आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचे असतात जेवायला बसायच्या वेळेस, नाहीतर मग ते भजे इथनं पूर्ण मऊ पडून जातात, मग ते खायला चांगले नाही लागत एवढे खास. हे टाकल्यानंतर लगेच वाढायला घ्यायचं. अशा पद्धतीने भजे टाकून घेतले. हे बघा इथे असं मी या पद्धतीने ताट तयार करते. इथे मी इंद्रायणी बासमती घेतलेला आहे. काळ्या मसाल्याच्या भाजीसोबत इंद्रायणी छान लागतो ना, म्हणून. सांगा मला कशी वाटली मला माझी रेसिपी. आणि आता आपण ब्युटी टिप्सबद्दल बोललो होतो ना मगाशी, तर ते आता आपण बनवूया जेवण झाल्यानंतर. अशा पद्धतीने आता आपण हे मी 2 चमचे तांदूळ घेतलेला आहे आणि 2 चमचे याची मसूरची डाळ घेतलेली आहे. ते दोघं आपण आता रवा स्ट्रक्चरमध्ये दळून घेऊया. फेसपॅकसाठी आपण आपल्याला हे तयार करतोय. आपण आता रवा स्ट्रक्चरमध्ये हे दळून घेऊ आपण दोघंच्या दोघं. 2 चमचे मसूर डाळ, 2 चमचे तांदूळ असं हे आहे. तर हे आपण मिक्सरमध्ये रवा स्ट्रक्चरमध्ये दळून घेऊया. हे बघा हे अशा पद्धतीने मी दळलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. हे स्क्रबरचं पण काम करतं.
हे काढून घेतलं मी एका डिशमध्ये सगळं. आणि आता आपण यामध्ये ना अजून एक जिन्नस घालणार आहोत. त्यामध्ये आपण घालणार आहोत मुलतानी माती 1 चमचा. ही मुलतानी माती आहे, ती आपण घालणार आहोत आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे आणि एका मस्तपैकी बाउल हे बरणीमध्ये वगैरे भरून ठेवायचं. खूप दिवस म्हणजे 8-15 दिवस जातं ते, एवढं करून ठेवलं का. घाईघाईमध्ये जर आपल्याला कुठे जायचं असलं ना, हे लावून लावून आणि मग त्याच्यानंतर एकदम छान ग्लो येतो चेहऱ्यावर. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमेंट्समध्ये सांगा पण मला आवडलं की नाही आवडलं असं. माझ्याकडे अशा फेस पॅकचे बरंचसं आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं, ते तुम्हाला मी वेळोवेळी दाखवेल. हे अगोदर यूज करून बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला, नक्कीच आवडेल. तर हे मी आता लावून बघणार आहे, तुम्हाला दाखवते. यामध्ये मी इथे मी घेतलेलं आहे, मला जेवढं लागेल, माझ्या चेहऱ्याला जेवढं लागेल तेवढं इथे घेते मी. यामध्ये आता आपण हे मिक्सर जे मिक्स केलेलं जे आहे ते त्याच्यात गुलाब पाणी टाकून आपण ते त्याची पेस्ट बनवणार आहोत. पेस्ट बनवून घ्यायची त्याची. लावायच्या आधी चेहरा धुवून घ्यायचा, स्वच्छ लावून घ्यायचं, 20 मिनटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग ते स्क्रब करून घ्यायचं मस्त हाताने, छान मसाज करून घ्यायचा हळूहळू आणि चेहरा स्वच्छ धुवून टाकायचा. बघा कसा चेहऱ्याला ग्लो येतो तो, आवडेलच तुम्हाला. माझे सबस्क्रायबर वाढत नाही आहे, तर जर तुम्हाला आवडलं तर शेअर करा, म्हणजे माझे सबस्क्रायबर वाढतील. तुम्ही आता माझे एक फॅमिली मेंबर झालेले आहात. हे बघा, अशा पद्धतीने मी लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या इथे मी चेहरा धुतलेला आहे, बघा तुम्ही चेहऱ्याला कसं छान ग्लो आलेला आहे, एकदम फ्रेश चेहरा दिसतोय की नाही सांगा मला कमेंट्समध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, दुसऱ्यांना पाठवा. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते सांगा.